कोणता डॉक्टर एंड जॉईंटची समस्या सोडवेल, हा एक खूप गंभीर प्रश्न आहे, कारण आपल्यापैकी अनेक रुग्ण आधी ENT डॉक्टरांकडे जातात, कारण त्यांच्या कानात कट आवाज येतो, दुखतंय, पण काही फायदा नाही. डॉक्टर त्यांची तपासणी करत आहेत. मग असे दिसून येते की हाडांच्या समस्येचा समजून घेण्यासाठी अनेक रुग्ण ऑर्थोपेडिक डॉक्टरांकडे जातात. MRI scan केले जातात. मग त्यांना कळते की हाड पूर्णपणे ठीक होते, काही समस्या नव्हती. MRI केल्यानंतर 18,000 गेले आहेत, पण ही समस्या नाही. ऑर्थोपेडिक डॉक्टरांसाठी असे अनेक डॉक्टर असतील जे त्यांच्या फिजिशियनकडे जातील, कारण प्रत्येक समस्या फिजिशियनद्वारे बरी होते. डॉक्टर त्यांना औषध देतील, स्नायू शिथिल होतील, ते काही दिवस ठीक होतील, पुन्हा तीच समस्या होईल. आणि असे अनेक रुग्ण आहेत जे त्यांच्या दंतचिकित्सकाकडे जाऊन सॉफ्ट नाईट गार्ड बनवून घेतात, पण तरीही ती समस्या सुटत नाही. मग कोणाकडे जावे लागेल? तर फ्रीज TM जॉईंटच्या समस्येसाठी तुम्हाला दंतचिकित्सकाकडे जावे लागेल. पण त्या दंतचिकित्सकांकडे जे TM जॉईंटमध्ये विशेष आहेत, तर असे अनेक डॉक्टर आहेत ज्यांनी TM जॉईंटमध्ये खोल संशोधन केले आहे. खोल अभ्यास, जसे मी MD करताना केले आहे. MD दरम्यान आम्ही यावर खूप लेख लिहिले आहेत आणि खूप खोल संशोधन केले आहे. जर तुम्ही खूप प्रकरणे पाहिली असतील तर असे अनेक दंतचिकित्सक आहेत, त्यांना मी TM joint specialist म्हणतो. तर जर तुम्हाला TM जॉईंटची समस्या असेल तर तुम्हाला TM joint स्पेशालिस्टकडे जावे लागेल, जो एक प्रकारचा दंतचिकित्सक आहे. तर तुम्हाला TM जॉईंटशी संबंधित कोणतीही माहिती हवी असेल किंवा TM joint specialist शोधत असाल तर नक्कीच स्क्रीनवर त्यांच्याशी संपर्क साधा. मी माझे नंबर दिले आहेत. पुढच्या वेळेपर्यंत धन्यवाद.